इयत्ता पहिली, विषय मराठी, घरभर प्रकाश. सहजपूर नावाचे गाव होते. त्या गावात केशव नावाचा शेतकरी राहत होता. त्याची पत्नी लक्ष्मी. त्यांना दोन मुले होती. आरव आणि सायली. हे सगळेच खूप आनंदात राहायचे. एके दिवशी बाबांनी दोघात मिळून दहा रुपये दिले. मुलांनो, तुम्ही या पैशातून घर भरून जाईल अशी वस्तू आणू शकता का? घर भरून जाईल एवढी वस्तू कशी आणायची आणि ती एवढ्या पैशात? मुलं विचार करत दुकानात जायला निघाले. दुकानात गेल्यावर दोघांनी विचार करून पणती विकत घेतली. सगळे घर प्रकाशाने भरून गेले. मुलांना खूप आनंद झाला. तेवढ्यात आई बाबा घरात आले. त्यांनी पाहिले, सारे घर प्रकाशाने उजळून निघाले होते. आम्ही घर भरून वस्तू आणली. अरे वा, कमालच केलात तुम्ही. दोन्ही मुलांनी एकत्रित विचार करून कल्पकतेने उत्तर शोधले. याचा आई-बाबांना खूप आनंद झाला. त्यांनी दोन्ही मुलांना जवळ घेतले व शाबासकी दिली. तुम्हाला दहा रुपये दिले तर तुम्ही काय कर?